मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद असला तरी सर्व्हर डाऊनचा फटका बसत आहे. तर दुसरीकडे अंत्योदय व अन्न सुरक्षा योजनाअंतर्गत प्राधान्य कुटुंबांना दिला जाणारा शिधा मिळवण्यास सर्वसामान्य लोकांना सर्व्हरचा फटका बसत आहे. राज्यात सर्वत्र सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम आहे. गावोगावी गोरगरीब सर्वसामान्य गरजू कुटुंबातील नागरिक अर्थात बहुतांशी महिला आणि पुरुष रेशन दुकानांसमोर तासनतास बसून आहेत. दररोज हेलपाटे मारण्याशिवाय काही पर्याय नाही. जोपर्यंत ताप दिला जात नाही तोपर्यंत शिधा मिळत नाही. मात्र तांत्रिक कारणामुळे सर्व्हरचा प्रॉब्लेम निर्माण झाल्याने राज्यात सर्वत्र तप प्रणाली बंद आहे. त्यामुळे नागरिकांना शिधा मिळणे कठीण बनले आहे. आज सर्व्हर चालू होईल आणि आपण लगेच शिधा मिळू म्हणून लोक रेशन दुकानावर चकरा मारत आहेत. दररोज आपला कामधंदा सोडून आणि वेळ खर्च करून रेशन दुकानाकडे चकरा मारण्याशिवाय नागरिकांना पर्याय उरला नाही. ऑनलाईनच्या या प्रक्रियेत प्रणालीत अडचणी आल्याने ऑफलाईन देणे शक्य नसल्याचे सांगत रेशन दुकानदार मात्र लाभार्थी कुटुंबातील सदस्यांना परत पाठवित आहे. दुसरीकडे दुकानदार सकाळपासून दुकानात येऊन बसतात, मात्र मशीन चालू होत नसल्याने दुकानदारही हतबल झाले आहे. एकीकडे नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात तर दुसरीकडे मशीन चालू होत नसल्याने रेशन दुकानदारांची डोकेदुखी दिवसेंगणिक वाढत आहे. शासनाने ऑनलाईन व्यवस्थेत सर्व्हर काही तांत्रिक बिघाड झाल्यास रेशन देणे शक्य नसल्यास ऑफलाईन सुविधा सुरू करावी अशी नागरिकांची मागणी आहे. असे झाल्यास नागरिकांना आपली रोजीरोटीचा रोजचा धंदा काम बुडवणे शक्य होणार नाही व त्याचा त्यांना आर्थिक फटका बसणार नाही हे तितकेच खरे. वेळेत जर शिधा मिळाला नाही तर अनेक कुटुंबांवर उपासमारीची वेळ येईल. तसेच या महिना अखेर असल्याने आपला शिधा बुडतो की काय असे अनेकांना जास्ती आहे. गेल्या 4-5 दिवसापासून राहता शहरामध्ये धान्य वितरक बंद आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात हेळसांड होत असल्याचे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आपण या ठिकाणी बघू शकतो की या ठिकाणी जे काही पॉस मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे त्यामध्ये कशा पद्धतीने एरर येतो आहे आपल्याला ते या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यामुळे जो एरर येतो आहे त्यामुळे या ठिकाणी नागरिकांना जे धान्य वितरक करण्यासाठी ती अडचण या ठिकाणी ठरते. म्हणजे आपण बघितलं या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी ते कुपन या ठिकाणी ठेवले आहेत. त्यामुळे आणि काही या ठिकाणच्या महिला आहेत त्या आपण बघू शकतो की गेले कित्येक दिवसापासून 4-5 दिवसापासून या ठिकाणी ते बसून आहेत. त्याच्यामुळे त्यांचं रोजगार देखील बुडत असल्याचं आपल्याला माहीत असेल. आजी काय सांगाल तुम्ही, गेल्या किती दिवसापासून या ठिकाणी येत आहे?
5-6 दिवसापासून येऊ राहिलो ना, 2-2 चक्रा मारून राहिलो.
कुठे राहता तुम्ही?
हे मायंबकर.
दररोज म्हणजे सकाळी सकाळी किती वाजता येता तुम्ही?
8 वाजता आलो.
8 वाजता येता आणि दिवसभर इथं बसलेले असतात?
हा.
तरी पण धान्य मिळत नाही.
नाही.
आपण कुठं राहता आणि कधीपासून या ठिकाणी चकरा मारता?
आम्ही ना चौफुलीवर राहतो, मग तिकडं पिंपळवारी रोडला आणि राहता रोडला तिकडं लांब राहतो. मग आम्ही 4-5 दिवसापासून चकरा मारतो, पण मग आता टाईम लागतो मला यायला तिकडून, मग बसून राहते. मग लांब असल्यामुळे लवकर येणं जाणं होत नाही, मग त्या आशेने बसलेलो आहोत आम्ही इथं.
हा, मग तुम्ही कामाला देखील जात असाल?
आता जातो ना मग, आता कुपन मेन आहे ना आमचं, धान्य भेटलं तर मग आपल्याला भात वगैरे करता येतो कधी.
मग तसं बघितलं तर रोजगार बुडत असेल ना?
हां, बुडतो ना मग.
निश्चितच आपण जर बघितलं तर 4-5 दिवसापासून बंद असल्यामुळे त्यांचा रोजगार देखील बुडतो. या ठिकाणी आपण धान्य वितरक आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं कधीपासून बंद आहे आणि नेमकं काय सुधारणा या ठिकाणी केलं पाहिजे सरकारने?
याच्यामध्ये असं आहे, 15 दिवसापासून सर्व्हर जाऊन राहिलेलं आहे, त्याच्यामुळं लोकांचं धान्य बुडून राहिलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांचा जो सर्व जे हे राहतात ना राग रोष तो आमच्यावर करतात, कारण त्यांना वाटतं हे मुद्दाम करतात. मग वॉश मशीनला अजिबात सर्व्हरचा पत्ता नसतो. त्याच्यामुळं आम्हाला या महिन्यामध्ये मुदत वाढ द्यावी आणि हे गोरगरिबाचं धान्य त्यांना मिळावं एवढीच आमची इच्छा आहे.
निश्चित त्यांची पण तीच अपेक्षा आहे की लवकर लवकर या ठिकाणी सुरू. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा तालुका आहे, या ठिकाणी अशी परिस्थिती घडत आहे, त्यामुळे म्हणजे रोजगार बुडत असेल तर ते धान्य काय कामाचं, अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. News17साठी अजय जाधव, राहता.
राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.